विरोधकांच्या काळात लाडका डान्सबार होता अशी टीका सत्ताधाऱ्यांकडून केली जात असतानाच उल्हासनगर शहरात मात्र आजही सर्रासपणे डान्सबारची छमछम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. याकडे स्थानिक पोलीस मात्र दुर्लक्ष करत असून डान्सबारची ही छमछम पोलिसांना ऐकू येत नाही का, असा सवाल विचारला जातोय. विरोधकांकडून लाडका शेतकरी योजनेवरून टीका करण्यात आल्यानंतर त्यांच्या काळात लाडका डान्सबार होता असं प्रत्युत्तर काही दिवसांपूर्वीच सत्ताधाऱ्यांनी दिलं होतं. मात्र असं असलं तरीही आजही उल्हासनगर शहरात मात्र एक दोन नव्हे तर तब्बल सहा ते सात डान्सबार विनादिक्कतपणे सुरू असल्याचं समोर आलं आहे. पूर्वी ही संख्या दहा ते बाराच्या घरात होती. मात्र विधिमंडळ अधिवेशनाच्या काळात अनधिकृत हॉटेल्सवर कारवाई करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार उल्हासनगर महापालिकेनं चांदणी, राखी, ॲपल, वर्षा अशा काही निवडक डान्स बारवर तोडक कारवाई करत ते जमीनदोस्त केले. तर Paradise, Ashiana, Aanchal Palace, Nightingale Degree, Hundred Days, Peninsula असे अनेक डान्सबार मात्र अजूनही सुरूच असून तिथे पहाटेपर्यंत छमछम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे यातले काही डान्सबार तर पोलीस ठाण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. मात्र तरीही पोलिसांना इथली छमछम कशी ऐकू येत नाही असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. त्यामुळे उल्हासनगरातले हे लाडके डान्सबार कधी बंद होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.